त्यांनी अठरा वर्षात फक्त पाच कोटी रुपये खर्च केले. पुढच्या अडीच वर्षात जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून पंचवीस कोटी रुपयांच्या विकास कामांचं नियोजन करून दुष्काळी भागाला सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न आमचा असेल, अशी ग्वाही पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. भोजापूर चारीचा जलपूजन सोहळा नानस दुमाला येथे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या निमित्तानं त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाला सौ नीलमताई खताळ, माजी तालुका अध्यक्ष भीमराव चतर, शिवसेनेचे विठ्ठलराव घोरपडे, संदीप देशमुख, डॉक्टर डांगे, उत्तम दिघे, तळेगावचे सरपंच मयूर दिघे, राजेश दिघे, अमोल दिघे, गणेश भागवत यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व हजारो ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले, चाळीस वर्ष सत्तेत राहून पाणी न आणणाऱ्यांना जनतेने बाजूला केलं आणि महायुतीवर विश्वास ठेवला. आज त्या विश्वासाला उत्तर दिलं जात. मी यापूर्वी शब्द दिला होता की ज्या दिवशी पाणी पोहोचेल त्या दिवशीच मी इथे सभा घेईन. आज तो दिवस आहे. ही केवळ सभा नाही तर जनतेच्या आश्वासन पूर्तीची साक्ष आहे. डॉक्टर सुजय विखे म्हणाले की अमोल खताळ यांनी हा संपूर्ण भाग पाणीदार करण्यासाठी जिद्दीनं पाठपुरावा केला. जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून हा भाग आता जलसमृद्ध होतोय. त्यांच्या खांद्यावर जबाबदारी देण्यात आली आणि त्यांनी ती यशस्वीपणे पार पाडली, याचा सार्थ अभिमान आहे. नीलमताई खताळ म्हणाल्या, वर्षानुवर्ष महिलांनी पाण्यासाठी होरपळ सोसली, आज त्या प्रतीक्षेला न्याय मिळालाय. सुजय दादांनी आणि नामदार विखे पाटील साहेबांनी दिलेला शब्द आमदार अमोल भाऊंनी खरा करून दाखवलाय. तालुका त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. ज्येष्ठ नेते भीमराव चतर यांनी विरोधकांना लक्ष्य करत सांगितलं की कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांवर टीका करणाऱ्यांनी चार दशकं काय केलं? आज विकास कामांचं उत्तर जनतेसमोर आहे. पाणी हा हक्क आहे, नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून आलं. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भाषणाच्या शेवटी एक खास विनंती करत सांगितलं, नीलमताईने आमदार अमोल भाऊंना सांगावं की आम्ही विधानसभेत पाण्याविषयी विचारलेले प्रश्न अजूनही उत्तराशिवाय आहेत. ती भाषणं घेऊन यशोधन कार्यालयात पोहोचवावे, जेणेकरून आम्हाला त्यांची उत्तरं मिळतील. ही जलक्रांती केवळ विकासाचं प्रतीक नाही तर सत्तांतरानंतर जनतेच्या अपेक्षांना मिळालेलं ठोस उत्तर आहे. महायुतीच्या नेतृत्वात संगमनेर तालुका जलस्वावलंबनाच्या दिशेनं पुढे जातोय. पाणी, रस्ते, शेती, शिक्षण, आरोग्य या साऱ्या क्षेत्रातील कार्यक्षम नेतृत्वच खरा विकास घडवू शकतं, असा ठाम विश्वास डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला.
आणि म्हणून मी फक्त आज ट्रेलर दाखवायला आलोय. उन्हामध्ये पिक्चर दाखवू शकत नाही. संध्याकाळी परत सभा घ्या. पूर्ण हिशोब या चाळीस वर्षाचा आपण मागून आम्ही पुढे पाच वर्षामध्ये काय करणार आहोत. अहो, अठरा वर्ष अठरा वर्ष पाच कोटीचं काम व्हायला लागले. किती?
अगदी बरोबर.
किसनराव, तुम्हाला तेच मांडायचं होतं. सुदैवाने तुम्ही ज्याच्याबरोबर बोललात तो डोक्याचा डॉक्टर असल्या कारणाने आपलं कम्प्युटर अगोदरच चाललं.
अठरा वर्ष पाच कोटीचं काम व्हायला लागतं. ते कसं लागलं, काय लागलं, कोणत्या कालावधीमध्ये झालं ते भाषणात मी बोलणार. पण तुम्हाला सुजय विखे आज या व्यासपीठावर शब्द देतो, आमदार अमोल खताळ असेल आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, ज्या कामाला अठरा वर्ष पाच कोटी खर्च करायला लागले, अडीच वर्षामध्ये पंचवीस कोटी रुपयाचं काम संपल्यानंतरच मतं मागायला येईल, हा शब्द तुम्हाला सुजय विखे देतो. आज आपला भाग या.